नमस्कार, बालभारती सागर चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत इयत्ता पहिलीची दुसरी kavita कमळ. तर बाळांनो, आपण जाणून घेऊया या कविताबद्दल आणि ह्याचं स्पष्टीकरणसुद्धा. तर आता चला सुरुवात करूया. सकाळच्या वेली कमळाची कळी, सकाळच्या वेली कमळाच्या कळी, झगमग परकल चकमक चोळी, झगमग परकल चकमक चोळी, किरणांशी डोळते वाऱ्याशी खेळते, किरणांशी डोळते वाऱ्याशी खेळते, तळ्याच्या पाण्यात छम छम नाचते, तळ्याच्या पाण्यात छम छम नाचते. तर आता आपण ह्या कवितेचं स्पष्टीकरण जाणून घेऊया. सकाळच्या वेळी कमळाची कळी, झगमग परकळ चकमक चोळी. म्हणजे सकाळच्या वेळी कमळाची कळी उमळते ना, त्यालाच सकाळच्या वेळी कमळाची कळी, झगमग परकल चकमक चोळी. सकाळच्या नंतर एक छोटंसं किरण येतं आणि त्यावरती कळी फुलते ना, आणि तो कसा दिसतो एकदम फुलल्यावर कमळ एकदम फ्रॉकसारखा, लहान पोरींचं गाऊन वगैरे असतो ना आपला, मग ते परकल टाईप, त्याच्यामुळे झगमग परकल चकमक चोळी, किरणांशी डोलते वाऱ्याशी खेळते. किरणांकडे बघून कळी एक एक पाकळी खोलते आणि त्यांच्याशी बोलते. वाऱ्याशी खेळते म्हणजेच वारा कसा येतो झुळत झुळत, तेव्हा ती कळी इकडना तिकडना अशी डुलते बघा, त्यालाच म्हणजेच वाऱ्याशी खेळते. तळ्याच्या पाण्यात छमछम नाचते. म्हणजे कमळ कुठे असतो? तळ्यात. आणि इकडना तिकडना कमळ कसा छमछम करत असतो, त्यालाच म्हणतात छमछम नाचणे. तर तुम्हाला कमळ ही kavita इयत्ता पहिलीची कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आपल्या बालभारती सागर चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा आणि अशा जुन्या काही kavita आठवणी घेऊन मी नक्की परत येणार. तर आपल्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. तर अशाच एका नवीन पुन्हा व्हिडिओमध्ये भेटू. तर बाय बाय, धन्यवाद.